नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे. Mi Udyojak Honarchच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेट देणार आहोत ज्यांचे अनेक शो तुम्ही टीव्हीवर, यूट्यूबवर तसेच सोशल मीडियावर पाहिलेच असाल. एक ख्यातनाम शेफ म्हणूनही ते ओळखले जातात. रुचकर जेवण बनवण्यात त्यांची खासियत आहे. त्याचबरोबर विविध खाद्य प्रशिक्षण वर्ग, पाककृती, प्रात्यक्षिक कार्यशाळा त्यांचे आयोजन आणि सादरीकरण ते सातत्याने करत असतात. शिक्षक म्हणून विविध कार्यक्रमाला ते उपस्थितही असतात. आई या विषयावर तसेच उद्योग व्यवसाय कसा करावा या विषयावर ते मार्गदर्शन करत असतात. तसेच सामाजिक क्षेत्राचे भान राखून समाजसेवा करण्याची त्यांना आवड आहे. अशा बहुआयामी अष्टपैलूला आज आपण भेट देणार आहोत. तसेच त्यांनी दादर येथे mayamedical open केलेला आहे, तर त्या मेडिकललाही आपण भेट देऊया आणि सरांचीही गाठभेट तुमची घालून देऊ. तर चला तर मग आपण तुषार प्रीती देशमुख सरांना प्रत्यक्ष भेटूया. चला तर मग मंडळी या.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
तुषार प्रीती देशमुख.
तुमचं शिक्षण काय झालेलं आहे सर?
12वी पास, 13वी फेल.
बापरे. <laughs> एकच मग ह्या व्यवसाय क्षेत्रात उतरण्याचा निर्णय तुमच्या मनामध्ये कसा घेतला तुम्ही?
मुळात जन्मताच जन्म झाला तो व्यावसायिक घराण्यात झाला. फक्त त्याच्यामध्ये एक असा इश्यू होता की माझे वडील खूप मोठे व्यावसायिक होते, पण माझ्या जन्मानंतर माझ्या वडिलांचा व्यवसाय पूर्णपणे डुबला होता. त्यामुळे मला असं वाटतं की आजपर्यंत आपण अनेक पूर्वीच्या काळांमध्ये असं म्हटलं जातं की मुलगी जन्माला आल्यावरती घरातल्यांना, आईला मुळात ऐकायला लागायचं की मुलगी जन्माला आली आणि घरामध्ये त्रास झाला. तर माझी आई अभिमानाने त्यावेळेला सांगायची की मलाही हे ऐकायला लागलं होतं की मला मुलगा जन्माला आला पण मुलामुळे सगळा प्रॉब्लेम निर्माण झाला. पण त्याच्यामधनं आई नेहमी सांगायची की किमान आता तरी सगळेजण हा विचार करतील की फक्त मुलीमुळे त्रास होत नाही तर मुलांमुळे पण होऊ शकतो, पण हाच माझा मुलगा एकदा माझं नाव काढेल हा तिचा अभिमान होता. त्यामुळे व्यावसायिक कितीही म्हटलं तरी व्यवसायामध्ये अडीअडचणी येतात, पण त्यावर मात कशी करायची त्यामुळे ते मी वडिलांकडनं शिकलो होतो, त्याच्यातनं मी धडे घेतले होते. आणि मुळात आई जी खंबीरपणे उभी राहिली होती त्याच्यातनं व्यावसायिक व्हायचंच होतं, फक्त कधी होऊ शकेन किंवा कोणत्या क्षेत्रात होऊ शकेन हे माहिती नव्हतं.
ओके. तर तुमचं आता हॉटेल व्यवसायात पण आम्ही नाव ऐकलेलं आहे तुमचं एक ख्यातनाम शेफ म्हणून, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे हॉटेल क्षेत्रातच कसे तुम्ही उतरलात ह्या?
मुळात मला असं वाटतं की माझा सुरुवातीचा प्रवास जर आपण म्हटलं तर हॉटेल हे क्षेत्र, माझं रेस्टॉरंट हे क्षेत्र आत्ता आत्ता आलं, 11 वर्ष झाली मला की मी ह्या क्षेत्रामध्ये आहे. पण त्याही आधी जे मी आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मी 13वी फेल, ह्याचा अर्थ काय की 13वीत असताना काही अशा गोष्टी घडल्या कॉलेजमध्ये की जिथे आम्हाला कॉलेजमधनं मला आणि माझ्या मित्राला बाहेर पडावं लागलं.
तिथे आता काहीतरी आपण आपलं चालू करायचं म्हणून माझं त्यावेळेला वय वर्ष 19 होतं आणि माझा मित्र 18 वर्षाचा होता. त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा ठरवलं की आता आपल्याला व्यवसायाची सुरुवात करायची आहे.
करायची आहे.
त्याच्यामुळे पहिल्यांदा आम्ही दोघांनी त्या वयामध्ये एक 118 एनी त्यावेळेला विकत घेतली आणि सुरुवात ही आमची 1999 साली माया ऑटो रेंटल्स या नावाने सुरुवात झाली आणि त्या व्यवसायाला आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या व्यवसायामधल्या अडीअडचणी, त्याच्यातनं जेव्हा आपण म्हणतो की कुकिंग हे माझं पॅशन होतं, म्हणजे आईनी जेवढं मला शिकवलं होतं किंवा आपली मराठी खाद्य संस्कृती काय आहे ती मला लोकांना सांगायला आवडायची किंवा एखाद्या व्यक्तीला आपण काय खाऊ घालू शकतो हे मला खाऊ घालायला आवडायचं. पण फक्त खाऊ घालणं इथपर्यंत मर्यादित न ठेवता ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याकडे त्यावेळेला फूड शोज हे मराठी चॅनलवरती यायचे. मग त्या मराठी चॅनल्सला मी अप्रोच होऊन की मला कुकिंग येतं, मला तुमच्याकडे एखादी संधी मिळेल का, असं त्यावेळेला ऑडिशन्स द्यायला मी सुरुवात केली. आणि ती ऑडिशन्स जेव्हा सुरुवात केली तेव्हा कुठेतरी आज जसं मी तुमच्या बरोबर बोलतोय आणि तुम्हाला छान वाटतंय की मी खूप छान बोलतोय, तसंच त्यावेळेला त्यांना वाटलं आणि मग मला टीव्हीवरती संधी मिळाली. आणि मग महाराष्ट्राच्या जनतेने मला असं वाटतं की मला नावारूपाला आणलं ॲज अ शेफ म्हणून. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणतंही प्रशिक्षण न घेता मेहनतीने आपण काय करू शकतो, चिकाटीने आपण कसा व्यवसाय वाढवू शकतो किंवा आलेल्या प्रसंगांना आपण सामोरं जाऊन आपण व्यवसायात उंच भरारी कशी घेऊ शकतो, हे मला मला असं वाटतं की बाळकडू माझ्या आईकडनं मिळालं होतं.
मला वाटतं Mi Udyojak Honarchच्या कार्यक्रमांमध्ये पण आपण आपली भेट झालेली आहे आधी.
हो.
तर आपण सरांचे शोही बघितलेले आहेत शेफ म्हणून, मी स्वतःही बघितलेले आहेत. तर खूप खरंच सर खूप छानच बोलतात. तर तुम्ही हॉटेल क्षेत्राबद्दल तर सांगितलंच आहे. आता माया मेडिकलमध्ये आम्ही माया मेडिकलला भेट देऊन आलो, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं मला प्रत्येक क्षेत्रामध्ये येण्यासाठी जे कष्ट घ्यावे लागले ते वेगळ्या पद्धतीचे घ्यावे लागले. कारण कसं असतं की आपण पहिल्यांदा आपला गोल ठरवतो की मला कोणत्या क्षेत्रामध्ये यायचंय, त्यासाठी आपण ते ते प्रशिक्षण घेत असतो. तेवढं प्रशिक्षण घेण्यासाठी आपल्याकडे पहिली लागते ती आपली स्वतःची मानसिकता. ती मानसिकता जर असेल तर आपण त्या गोलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. दुसरी गोष्ट येते ती आर्थिक बाजू. जर माणसाकडे सगळा गोल असेल पण आर्थिक बाजू नसेल तर तो ऍडमिशनच घेऊ शकत नाही किंवा त्या त्या गोष्टींमध्ये त्याला आणखीन कमतरता जाणवत असते. पण याही सगळ्यांमधनं मात करण्यासाठी देव एक तिसरी गोष्ट अशी निर्माण करतो, ती म्हणजे परीक्षांची शृंखला.
मग ती परीक्षांची शृंखला म्हणजे काय की एकातनं आपण बाहेर पडल्यावरती दुसरं संकट हे आपल्यासाठी दार ठोठावत असतं. आणि अशी अनेक संकट मला असं वाटतं की माझ्या जन्मापासनं आजपर्यंत जी मी अनुभवली त्या त्या संकटांवर मात करण्यासाठी ही ताकद मला आईने दिली. ही ताकद मला आज ज्यांनी ज्यांनी स्वीकारलं, आज ज्यांनी ज्यांनी माझ्या व्यवसायातल्या अडीअडचणींमध्ये मला साथ दिली, ह्या सगळ्या आणि माझ्या बरोबर माझ्या व्यवसायांमध्ये काम करणारे माझे कामगार, त्यांनी जर माझ्यावर हा विश्वास ठेवला नसता तर माया ऑटो रेंटल्सला, ह्या कार रेंटल सर्व्हिसला आज 25 वर्ष पूर्ण झाली नसती. तो कुठेतरी बंद पडला असता. तो बंद न पडता आज ते चालू असतानाच रेस्टॉरंटची स्थापना झाली. ती रेस्टॉरंटची स्थापना होत असताना कोरोनासारख्या काळामध्ये अनेकांचे रेस्टॉरंट्स बंद पडले. त्यात नशिबाने आमचं रेस्टॉरंट चालू राहिलं. ते एक संकट आणि त्यातून मला उत्पन्नासाठी, कारण मला स्वतःला त्या आजारातनं बरंच जावं लागलं, पण त्याही मधनं मला स्वतःला काय करता येईल, तर पोट भरण्यासाठी पहिल्यांदा करायला लागतात ते कष्ट. मग ते कष्ट पुन्हा करण्यासाठी शून्यातनं विश्व कसं उभं राहायचं हे जेव्हा आपण डोक्यात घेतो तेव्हा कोणत्याही गोष्टीला न लाजता आपल्याला पैसे मिळतायत कसे त्यासाठी आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा 2021 साली मला वसईला माझ्या मित्राच्या बहिणीकडे मेडिकल स्टोअरमध्ये नोकरी करावी लागली. आणि ती जेव्हा नोकरी करावी लागली तेव्हा असं वाटायचं की देव अजून किती आपले परिश्रम घेणार आहे, की एकातनं नाही बाहेर पडतो तर दुसरं, दुसऱ्यातनं तिसरं, मग हे का? तर असं प्रत्येक वेळेला ट्रेनमध्ये जाताना रडायचो आणि मग ते अश्रू जेव्हा यायचे तेव्हा असं वाटायचं की आयुष्य आपलं फक्त हे अश्रूच आहे का? पण त्याच्यानंतर जेव्हा एक व्यावसायिक हा विचार करतो की आज मी तिकडे गेल्यावरती ज्या पद्धतीने ते मेडिकल स्टोअर कसं चालतंय, त्या काउंटरवरती उभं राहताना फक्त माझा काउंटरवरती गल्ला घेण्याचं काम नसायचं, तर माझी जी शिक्षणाची एक जी कॅटेगरी झाली होती ती अशी होती की मग औषधं कोणती असतात, कोणती गिराईक कशा पद्धतीने येतात, त्यांना आपण काय पद्धतीने औषधं दिली पाहिजेत. कोणतंही औषध देताना आपण जर रागाने त्याला औषध दिलं तर तो उपचाराचा एक भाग असतो. ते औषध आपण रागाने दिल्यावरती त्याच्यावरती त्याचा परिणाम हा कधीच चांगला होऊ शकत नाही. त्यामुळे मला असं नेहमी वाटायचं की जेव्हा मी करोनाच्या काळात अनेकांना माझ्याकडनं जेव्हा मदत झाली, कारण देवाची एक कृपा होती की मला एक माध्यम बनवलं, त्यावेळेला मी एक अनुभवलं की जेव्हा आपण लोकांची हसतमुखपणाने एखाद्या संकटांवरती मात करताना बोलतो तेव्हा त्याचा अर्ध दुःख कमी होतं. त्याच पद्धतीने जेव्हा एखाद्याला खूप आजार असेल तेव्हा त्याला माहिती असतं की मला गोळ्या घ्यायच्या आहेत किंवा मला ह्या संकटातनं बाहेर येणं खूप कठीण आहे, पण किमान त्याच्यावरती उपचार काय होऊ शकतो, तर ती एखादी गोळी देताना जेव्हा आपण त्यांच्याशी हसतमुखाने सांगतो काही नाही, प्रयत्न करावं गोळी घेऊन, तुम्ही नक्कीच बरे व्हाल, हे जे दोन शब्द असतात ना ते खूप महत्वाचे असतात. ते कुठेतरी मला असं वाटत होतं की आपल्याकडनं मिसिंग होत आहेत का, आणि जेव्हा तो नोकरीचा भाग मला करायला लागला तेव्हा खूप जे काही रडलो होतो, तेव्हा कालांतराने मी ह्या व्यवसायात येईन हे मला कधीच वाटलं नव्हतं. कारण पुन्हा जसं मला ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं क्षेत्र नसताना देखील कार रेंटल सर्व्हिस होती, शेफ म्हणून कोणती डिग्री न घेता मी शेफ म्हणून नावारूपाला आलो, तसंच मेडिकलचं कोणतंही बॅकग्राऊंड नसताना मेडिकल स्टोअर होणं हा अनेकांच्या समोर प्रश्नचिन्ह होता. त्यामुळे मला असं वाटलं की व्यवसाय करताना आपल्याकडे आपण व्यवसाय कसा करू शकतो, तर मॅनेजमेंट ही माझी, पण माझे जे काही आज मेडिकल स्टोअरमध्ये फार्मासिस्ट आहेत त्यांच्यावरती मी जो काही विश्वास टाकला, त्यांनी आमच्यावरती जो विश्वास टाकला, त्याच्यामधनं मला आत्ताच 1.5-2 महिने झालेत, पण त्या पद्धतीने आम्ही जी उभारी घेतोय त्याच्यातनं एवढंच नक्की कळतं की कोणत्याही व्यवसायाला फक्त आपल्याला लागते ती म्हणजे परिश्रमाची जोड आणि एकमेकांच्या विश्वासाची जोड. ती असेल तर मला असं वाटतं की व्यवसाय कोणताही होऊ शकतो. आणि महत्वाची गोष्ट, मराठी माणूस व्यवसायात काही करू शकत नाही किंवा एखाद्या मराठी माणसाने उद्योजक क्षेत्रामध्ये भाग घेतल्यानंतर त्याला मराठी लोक सपोर्ट करत नाहीत, मी म्हणेन असं अजिबात नाही. आपल्याकडे फक्त एवढीच कमतरता आहे की आपण फक्त विचार करण्यात वेळ घालवतो की हा व्यवसाय मला करायचा आहे, पण तो केल्यानंतर जो सपोर्ट आपल्याला मिळतो ना तो अद्भुत असतो. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने व्यवसाय करायला पाहिजे. मराठीच माणसं आपल्याला सपोर्ट करतात, सगळेच करतात, पण कुठेही हे जे काही म्हटलं जातं त्याच्यावरती माझा आक्षेप आहे.
बरोबर. तर हे सगळं करत असताना तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता तुमच्या मागे?
मुळात मला म्हणजे प्रत्येकाला माझी स्टोरी माहिती आहे असं नाही, पण आई वडिलांच्या निधनानंतर, कारण माझ्या आईचं निधन 1993च्या बॉम्बलास्टमध्ये झालं जेव्हा मी 13 वर्षाचा होतो, त्यानंतरचा माझा पूर्ण प्रवास वेगळा होता. वडिलांनी दुसरं लग्न केल्यानंतरचा प्रवास माझा वेगळा होता. आणि मी जसं कॉलेजमध्ये गेलो त्यावेळेला माझा मित्र योगेश म्हात्रे, ज्याच्या बरोबर आज त्याच्याच घरी मी 25 वर्ष राहतोय. त्यामुळे आपण म्हणतो फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करतो, पण फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करताना फक्त एकमेकांना कॅडबरी देणं किंवा पोस्ट करणं तो फ्रेंडशिप डे नसतो, तर मित्रांनी मित्राला दिलेली साथ ही खूप महत्वाची असते. कारण सुखदुःखांमध्ये आपण जेव्हा एकमेकांना सपोर्ट करतो तो सपोर्ट गरजेचा असतो. त्यामुळे माझ्याकडे त्यावेळेला किती रुपये होते तर 0 रुपये होते. आणि कोणताही माणूस जेव्हा व्यवसायामध्ये येतो त्यावेळेला व्यवसायात येताना त्याच्याकडे लागतं ते फायनान्शियल बॅकिंग. तेच जर माझ्याकडे 0 होतं तर माझ्या मित्रांनी मला या बिझनेसमध्ये 50% पार्टनरशिप का दिली, तर त्याचा माझ्यावरती असलेला विश्वास हा महत्वाचा होता. आणि तो नेहमी म्हणायचा की आपण दोघं जेव्हा व्यवसाय करू तेव्हा आपल्या दोघांचे विचार ह्या आपल्या व्यवसायाला टिकवून ठेवतील.
अडीअडचणींमध्ये मी खचलो तर तू मला साथ देशील, तू खचलास तर मी तुला साथ देईन. आणि त्याच्या घरी जेव्हा मला स्वीकारलं गेलं तेव्हा त्याची आई म्हणजे काकी, आज मी शेफ म्हणून ज्या क्षेत्रामध्ये एवढा नावारूपाला महाराष्ट्रात आलो ते निव्वळ त्या काकींमुळे आलो. कारण आईनी ज्या रेसिपी शिकवल्या त्या पुढे मला कशा चालवता येतील माहिती नव्हतं. कारण कोणतीही गृहिणी कोणत्याही अशा व्यक्तीला पटकन आपलं स्वयंपाकघर हातात देत नाही. आणि जेव्हा काकींना हे कळलं की तुषारला छान स्वयंपाक करता येतोय, त्याला आवड आहे ह्या क्षेत्रामध्ये, तेव्हा त्यांनी त्यांचं स्वयंपाकघर माझ्या हातात दिलं. तेव्हा अनेकांनी हेही बोलून झालं की बहुतेक मित्राच्या आईला कामं करण्याची सवय नाही म्हणून स्वयंपाकी म्हणून घरी आणला होता. पण त्यांना हे कळत नव्हतं की ती माऊली मला सपोर्ट करून आज एका शेफला महाराष्ट्रात उदयाला आणत होती. त्यामुळे ही जी काही विचारांची धारणा होती ह्या कुटुंबाकडनं मला खूप पॉझिटिव्हिटी मिळाली. आणि आत्ताही जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आमचा व्यवसाय, दोन्ही व्यवसाय जेव्हा शून्यावर येत होते, जेव्हा सगळं संपलं असं वाटत होतं, तेव्हा त्याच माऊलीनी उभं राहून आम्हाला एवढंच सांगितलं होतं की इतके वर्ष व्यवसाय टिकवलात, आता व्यवसाय बंद करायचा नाही, तर ह्याच्यातनंही उभारी घेऊन आता अजून दुपटीने तुम्हाला व्यवसाय कसा वाढवता येईल ह्याचा विचार करा. आणि ही जी काही आपल्याला घरातनं एक सपोर्टिव्ह सिस्टीम मिळते ना, ती महत्वाची असते. कारण घरात खायला पैसे नाहीत पण व्यवसाय मात्र टिकवायचा हे बोलणं किंवा हे आचरणात आणणं हे सोपं नसतं. ते त्या माऊलीनी केलं. आणि मला असं वाटतं की आमचा तिसरा व्यवसाय जो आत्ताच नुकता झाला, सुरुवात झाली, ती सगळी कृपा या माऊलीची आहे. त्यामुळे कुटुंबाचा सपोर्ट तर 100% आहे. आणि असं कुटुंब लाभणं हे मला असं वाटतं की माझं भाग्य आहे. कारण जन्म ज्या आईच्या गर्भातनं मिळाला आणि आज जी माऊली मला माझं पालनपोषण करते, त्यामुळे नेहमी मला असं वाटतं की माझी माय म्हणून दूरदर्शनवर जो कार्यक्रम होता त्याच्यात वंदना गुप्ते ताईंनी खूप त्याच्यावरती ह्या एपिसोडवर असं म्हटलं होतं की आपण आजपर्यंत यशोदा आणि देवकीचे उदाहरणं बघितली, पण आजच्या काळामध्ये तुषारला सांभाळणारी अशी माऊली आपल्याला मिळणं, बघणं हे खरंच खूप मोठं होतं.
तर सरांच्या बोलण्यातून आपण आईबद्दलचं प्रेम, आई मुलाचं अतूट नातंही बघितलेलं आहे. तर तुमची आई 1993 मध्ये बॉम्बस्फोटात तुम्ही गमावली, तर त्याबद्दल तुम्ही सर काय सांगाल?
मुळात मला असं वाटतं की ते वयच माझं असं नव्हतं की मला काही कळत होतं. कारण 13 वर्षाचा मुलगा आणि त्यातून मी जन्माला आल्यावरती जे काही मी अनुभवलं होतं त्यावेळेला आई खंबीरपणे माझ्या पाठी उभी असायची. मी, आई, वडील, आमचं तिघांचं कुटुंब होतं. वडील खूप डिप्रेशनमध्ये गेले होते कारण त्यांचा व्यवसाय पूर्ण ठप्प झाला होता. त्यामुळे आईनी अक्षरशः घरकामं करून, साडीला फॉल बिडिंग करून किंवा ट्युशन्स घेऊन अशा पद्धतीने माझं शिक्षण केलं होतं. त्या सगळ्यामध्ये आईला, माझे वडील इंजिनियर होते, त्यामुळे एकतर माझा मुलगा इंजिनियर व्हावा किंवा माझ्या मुलांनी माझ्यासारखं, कारण ती कॅन्टीनमध्ये होती, तिला खूप छान स्वयंपाक यायचा, त्यामुळे पहाटे उठून 350-500 पोळ्या करायच्या, मग डबे करायचे, मग नोकरीला जायचं, पुन्हा घरी यायचं, संध्याकाळचे डबे करायचे आणि मग रात्री पुन्हा झोपायच्या आधी दुसऱ्या दिवशीची तयारी. हा सगळा जो प्रवास मी तिचा अनुभवला होता तो खूप अद्भुत होता. आणि प्रसंगाने आजी आजोबांकडे आम्हाला जेव्हा राहायला यायला लागलं तेव्हा आजीकडनं मिळालेले संस्कार हे खूप महत्वाचे असतात. त्यामुळे ते पारंपरिक पदार्थ त्यांच्याकडनं शिकायला मिळाले. आईच्या निधनानंतर फक्त एवढंच माहिती होतं की जो हल्ला आपल्या देशावरती पहिल्यांदा बॉम्बलास्ट झाला त्या हल्ल्यामध्ये निष्पाप बळी गेले होते. ज्यांच्यामुळे निष्पाप बळी गेले त्यांना काहीच फरक पडत नव्हता, कारण हा क्रूर हल्ला होता. पण माझ्यासारख्या अनेकांनी अनेकांचे आई वडील, मुलं ही गमावली होती. त्यामुळे फक्त एवढाच विचार होता की जेव्हा कधी मला माझ्या देशासाठी काहीतरी खारीचा वाटा उचलता येईल तेव्हा मी नक्कीच बोलीन. आणि पुन्हा तसंच झालं की देशद्रोही याकूब मेमन जो ह्या 1993च्या बॉम्बलास्टमध्ये जो आरोपी होता त्याच्याबद्दल कोणी बोलणं विक्टीम मधनं हे गरजेचं होतं. आणि माझा पहिल्यापासूनच हाच मुद्दा होता की तो विक्टीम नाहीये तर तो देशद्रोही आहे. आणि त्यावरती जेव्हा मी बोललो, मी ज्या सह्यांची पिटिशन घेतली तेव्हा याकूब मेमनला रात्रीचं कोर्ट उघडून जेव्हा फाशीची शिक्षा झाली त्यावेळेला थोडीशी शांतता मिळाली की आजही आपली न्यायव्यवस्था जागृत आहे आणि देशामध्ये न्याय मिळू शकतो. हे अत्यंत महत्वाची गोष्ट होती, कारण गमवलेल्या गोष्टी खूप असतात, पण गमवल्यानंतर आईसाठी मी काय करतो, तर माझी फक्त आई गेलेली नाहीये, तर आपल्या मातृभूमी, आपली मातृभूमी ही आपली आई आहे, तिच्यावर झालेला आघात आपण नाही विसरू शकत. त्यामुळे नुसत्या व्यवसायामध्ये पैसे कमवणं आणि फक्त पैसे कमवल्यानंतर मी आज काय आहे हे बोलणं मला तथ्य वाटत नाही. पण त्याच वेळेला एक व्यवसाय जेव्हा आपल्याला उदयाला आणतो त्यावेळेला आपण ज्या मातृभूमीमध्ये हा व्यवसाय करतोय तिला पहिल्यांदा वंदन करणं हे आपलं गरजेचं काम आहे.
ओके. तर हे सगळे सर्व व्यवसाय करत असताना तुम्हाला अडीअडचणी आल्या असतील तर चांगले वाईट अनुभव जे काय असतील तेही सांगा आपल्याला.
म्हणजे मजेशीर अशी गोष्ट आहे की चांगले अनुभव खूप कमी होते, पण वाईट अनुभव खूप जास्त होते. पण वाईट अनुभव जास्त आल्यामुळेच मला असं वाटतं आजपर्यंत आम्ही 3 व्यवसाय करू शकलो. आणि ही सगळी कृपा आहे ती स्वामी समर्थांची. कारण स्वामी समर्थ एक म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण अनेक वेळेला असं होतं की हे वाक्य लोकांनी ऐकलं की लोक बाकीचं काही करतच नाहीत. त्यांना असं वाटतं की आपण स्वामींच्या अधीन गेलो की ह्या वाक्यावरती स्वामी आपल्याला तारतील, तर असं अजिबात नाही. स्वामी हे वाक्य का म्हणतात? कारण स्वामी असं म्हणतात की जोपर्यंत तुम्ही तुमच्याकडनं 100% देत नाही तोपर्यंत मी तुम्हाला या वाक्याला न्याय देणार नाही. पण तुम्ही फक्त ह्या वाक्यावरती माझ्यावरती अवलंबून राहिलात तर तुमचा व्यवसाय होऊ शकत नाही. त्यामुळे म्हणून ते आपल्यावरती हे अडीअडचणी आणत असतात आणि ते आपली परीक्षा घेत असतात. त्यामुळे त्या परीक्षांना आपण उत्तीर्ण व्हायचं की नाही ही पुढची प्रश्न. आपण त्या संकटांमध्ये किमान आपण त्या संकटांना सामोरं जायला जरी तयार झालो तरी ती आपली परीक्षेमध्ये आपण त्याला ते पास करतात. त्यामुळे ती संकटं तर नक्कीच होती. पहिल्याच वर्षी जेव्हा आम्ही 1999ला बिझनेस चालू केला त्यावेळेला तर अगदी सुरुवात होती, पण त्यावेळेला एक खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि कोणत्याही तरुण मुलांना असं वाटतं की व्यवसाय म्हटलं की भरपूर पैसा, म्हणजे आता आम्ही किती पैसे कमवणार आणि आता किती आम्ही श्रीमंत होणार, ही प्रत्येकाला असं वाटत असतं. त्याच ह्याच्यामध्ये कोशात आम्ही होतो, पण पहिल्याच वर्षी आम्हाला 5 लाखाचा लॉस झाला. त्यामुळे तो लॉस कसा बाहेर काढायचा, तर पुन्हा मित्राच्या आईनी, योगेशच्या आईनी आम्हाला दोघांनाही सांगितलं की ठरवा की तुम्हाला व्यवसाय पुढे करायचा आहे का तुम्हाला नोकरी करायची. जेव्हा मी सांगितलं की नाही, नोकरी तर आम्ही नाही करणार, त्यावेळेला त्यांनी एवढंच सांगितलं की आता याच्या पुढे नोकरीचा विषय काढायचा नाही, आता जे काही कराल ते व्यवसाय करा, पण त्या व्यवसायात तुम्हाला आलेल्या अडीअडचणींना तुम्ही कसे सामोरं जाताय ह्याचे तुमच्याकडे प्लॅनिंग्स पाहिजे. मग त्या 5 लाखाच्या लॉससाठी आपण कसे पैसे उभारू शकतो, तर आपला व्यवसाय वाढवून मग त्याच्यातला इन्कम जनरेट करून आपण लोकांची देणी देऊ शकतो. हे जेव्हा डोक्यात आम्ही आणलं तेव्हा आमचा व्यवसाय हळूहळू वाढायला लागला. कारण एकाकडनं कर्ज घेऊन दुसऱ्याचं कर्ज फेडायचं, दुसऱ्याकडनं तिसऱ्याकडनं घेऊन त्या दुसऱ्याचं फेडायचं, ह्या सायकलमध्ये न पडता आपणच आपला व्यवसाय वाढवून त्याच्यात मार्जिन्स वाढवून मग ते पैसे कसे फेडता येईल ह्याच्यावरती जेव्हा अभ्यास केला तेव्हा त्या त्या अडीअडचणींना आम्ही सामोरं जात गेलो. आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा जेव्हा आम्हाला आमची एक कंपनी होती जिकडे आमच्या एक काळ असा होता की 90 गाड्या स्वतःच्या होत्या. त्यावेळेला 90 गाड्या हँडल करणं हे सोपं नव्हतं, कारण 90 ड्रायव्हर, त्याच्यावरती आमचा सगळा स्टाफ, असं करून 110 जणांचा स्टाफ. त्या स्टाफला एक काळ असा होता की पगार देण्याची पण आमच्याकडे परिस्थिती नव्हती. पण त्यावेळेला प्रत्येक आमचा जो स्टाफ आहे त्यांनी आम्हाला जे सांभाळून घेतलं ते खूप महत्वाचं असतं. कारण आपण जेव्हा त्यांच्याशी प्रेमाने वागतो तेव्हा नक्कीच ते आपली काळजी घेत असतात, कारण व्यवसाय आपला असतो. त्यामुळे मला असं वाटतं की न घाबरता संकटांना मात करणं हे व्यावसायिकांनी जर शिकलं तर खूप सोपं आहे. आणि आम्ही पण लहानपणी जेव्हा हे असे आता मी जसा इंटरव्ह्यू देतोय तेव्हा असा इंटरव्ह्यू ऐकतो तेव्हा आपण म्हणतो हे बोलणं खूप सोपं आहे, आल्यावर असं नाहीये. हे बोलण्याचं कारणच असं असतं की ह्या संकटांमध्ये आपल्याला दुसऱ्याकडनं काय प्रेरणा मिळू शकते जेव्हा आपण आपले अनुभव त्यांना सांगतो. त्यामुळे मला असं वाटतं की न लपवता आपण तरुण पिढीला आपल्यावरती आलेल्या संकटांची जर अनुभव सांगितले तर ती तरुण पिढी व्यवसायात आणखीन उत्तेजनाने येईल आणि ते म्हणतील की नाही, जर हे करू शकतात तर आपण का नाही.
तर आता जसं तुम्ही म्हणालात तसं या सगळ्यातून तुम्ही आजच्या तरुण वर्गाला काय संदेश द्याल?
मी एकच म्हणेन की व्यवसाय नक्की करा. व्यवसाय अत्यंत महत्वाचा आहे, पण व्यवसाय करताना आपली सामाजिक बांधिलकी टिकवणं हे तितकंच गरजेचं आहे. आणि व्यवसाय करणं म्हणजे फक्त पैसे कमवणं नाही, तर व्यवसाय करताना आपले एथिक्स सांभाळून जर आपण व्यवसाय केला तर तो व्यवसाय आपल्याला आपलं नावारूपाला नेतो आणि आपला एक ब्रँड तयार होतो. किंवा आपण असं होतं की आपण दुसऱ्यांसाठी व्यवसायामध्ये काम करतो, व्यवसाय दुसऱ्याचा असतो, आपण नावाला फक्त खुर्चीवर बसलेलो असतो. तर ते न करता स्वतःचा व्यवसाय निर्माण करा, स्वतःचा ब्रँड तयार करा. नक्कीच एक दिवस तुम्ही नावारूपाला याल ह्याचा तुम्हाला अभिमान वाटेल.
नक्की. तर मंडळी, सरांनी त्यांचा खूप मोलाचा वेळ आपल्यासाठी दिलेला आहे. त्यांच्या व्यावसायिक वाटचालीसाठी तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.